आपण पाहत आहात S M Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. हातकणंगले तालुक्यातील सरपंच आरक्षण जाहीर. हातकणंगले तालुक्यातील एकूण एकसष्ट ग्रामपंचायतीसाठी सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठीचे हातकणंगले तहसीलदार कार्यालयात आरक्षण प्रक्रिया पार पडली. सहा वर्षीय सैफ इक्बाल शेख यांच्या हस्ते चिठ्ठी काढून आरक्षण काढण्यात आले. हातकणंगले तालुक्यातील एकूण एकसष्ट ग्रामपंचायतीसाठी सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठीचे सरपंच पदाचे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण तसेच या प्रत्येक जाती, जमाती व प्रवर्गात मोडणाऱ्या स्त्रिया व सर्वसाधारण स्त्रियांचे पदे यासाठी आरक्षण तहसीलदार सुशील वेलेकर, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, संजय पुजारी, माधव इगवे, रामचंद्र कोकरे यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. यामध्ये अनुसूचित जाती स्त्री जात, अनुसूचित जाती सहा, अनुसूचित जमाती स्त्री एक, नाम नामा प्रवर्ग स्त्री आठ, ना मागास प्रवर्ग सहा, सर्वसाधारण पंधरा, सर्वसाधारण स्त्री सोळा. गाव व सरपंच पदाचे आरक्षण पुढीलप्रमाणे. गाव व सरपंच पदाचे आरक्षण पुढीलप्रमाणे. अनुसूचित जाती स्त्री सौ सोनारली, माणगाव, जंगमवाडी, कासारवाडी, निलेवाडी, अंबपवाडी. अनुसूचित जाती प्रवर्ग अतिग्रे, संभापूर, बिरदेववाडी, माणगाववाडी, लक्ष्मीवाडी, कापूरवाडी. अनुसूचित जमाती प्रवर्ग हिंगणगाव. नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री कोरोची, साजनी, तळंद, तळंदगे, किनी, मनपाडळे, तिळवणी, जुने पारगाव, आळते. नागरिकांचा मागास प्रवर्ग रांगोळी, रुकडी, पाडळी, नवे पारगाव, शिरोली, इंगळी, पट्टणकोडोली, वाठारतर्फे वडगाव. सर्वसाधारण अंबप, भेंडवडे, भादोले, घुनकी, नरंदे, नागाव, मौजे वडगाव, कुंभोज, मजले, रेंदाळ, तारदाळ, चंदूर, दुर्गेवाडी, रुई, मेनसे, वाठारतर्फे उदगाव. सर्वसाधारण स्त्री चोकाक, चावरे, हेरले, सावर्डे, तळस तळंसदे, टोप, माले, मोडशिंगी, खोतवाडी, कबनूर, लाटवडे, यळगुड, नेज, तासगाव, खोची, हालोंडी.
सोनाली, अनुसूचित जाती महिला. मानगाव, अनुसूचित जाती महिला.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.